एडिट करून व्यवस्थित कर.
हो काय सांगणार, जिल्हा परिषद नगर परिषदच्या निवडणुका चालू आहे, तुमचेच काही मित्र त्या तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये राहते इच्छुक आहे, काय सांगणार, तुमचं मनाचा उमेदवार कोण?
आमचा मतदारसंघ सावंगी गट आहे. आमच्या सावंगी गटामध्ये आमचे मित्र एक पूनम भाऊ चव्हाण, राळपट्टीचे माजी सरपंच, ते जर असले तर आम्ही 100% त्याचा विजयाचा गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही अंगावर.
या भागात काय विकास कामं केली तुम्ही?
त्यांनी 10 वर्ष ते सरपंच होते, तर तसा त्याच्या पहिले 25 वर्षाचा दुसरे सरपंच होते, त्यांना तर काहीच विकास केला नाही. तेव्हापासून पूनम भाऊ झाले 10 वर्ष तरी राळपट्टीचा तांडे जे आजूबाजूच्या इतर तांडे अजून तर बराच विकास केला त्यांना.
बरं, गेल्या वर्षी जी ग्रामपंचायत होती ती याच्या भारतीय जनता पार्टी ताब्यात होती, यावेळेस काँग्रेसच्या ताब्यात गेली, तर तुम्हाला त्याचा फटका पडणार नाही का त्यामध्ये?
नाही नाही, बिलकुल बिलकुल फटका नाही पडणार, कारण की त्याचे काम बोलताय. पहिले 10 वर्ष त्यांना फार कामं करेल, बिलकुल काही अडचण नाही येणार पूनम भाऊला.
अच्छा, बरं, तुमचं नाव?
माझं नाव आयुब पटेल, माजी ग्रामपंचायत मेंबर जटवाडा.
नगरपंचायत पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, काय म्हणणं आहे आपलं?
नगरपंचायत निवडणुका व जिल्हा परिषद पंचायत समिती आगामी पाठीमागे धरलं तर विधानसभेला जसं भारतीय जनता पार्टीनं सीटं निवडून आणल्या आहेत, त्याच पद्धती त्याच धर्तीवरती या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी नक्कीच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आता पंचायत समिती तुम्ही निवडणूक लढताय, पण शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये अनुदान आलेलं नाही, नुकसान भरपाई अतिवृष्टीचं, त्यामुळं उबाठा महाविकास आघाडी आंदोलन करते.
ह्या शेतकऱ्यांना अनुदान काही प्रमाणात टप्पे चालू झाले आणि ह्या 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 आठवड्यात पूर्णपणे सर्वांना अनुदान मिळणारच आहे. हे उबाठाचे जे सरकार आहे हे जाणून बुजून ह्या इलेक्शन लागू झाल्याने सत्ताधारी पार्टीवर आरोप करतच राहते.
आता छत्रपती संभाजीनगर पंचायत समिती गेल्या वेळेस म्हणजे कोणाच्या ताब्यात, आपल्या काँग्रेसच्या ताब्यात होती, राष्ट्रवादीच्या आणि इतर पक्ष उबाठाच्या ताब्यात होती, यावेळेस काय तयारी आहे तुमची?
ह्या वेळेस पूर्णपणे भारतीय जनता पार्टी ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. मागच्या वेळेस काही अंतर्गत वाद असल्यामुळे त्यात थोडंसं वाद हे केल्याने बिघडलो.
तुमची काय तयारी आहे पंचायत समितीच्या गणात?
आमची झेडपी सावंगी सर्कलमधून झेडपी लढण्याची इच्छुक आहे.
आपलं नाव?
पूनमचंद्र उपा चव्हाण, माजी सरपंच, राळपट्टी तांडा.
हो, काय सांगणार? आता निवडणुका लागलेल्या आहे. आपल्या गटामध्ये जी निवडणूक आहे त्याच्या अगोदर काँग्रेस BJP असं लढत होती. यावेळेस काय लढत असणार आहे आणि कोण उमेदवार विजय होणार असं तुम्हाला वाटतं?
यावेळेस आमच्या गटामध्ये भारतीय जनता पार्टी व काँग्रेसची लढत होईल व यामध्ये 100% भाजपचा उमेदवार हा निवडून येईल. पक्ष जो बी उमेदवार देईल, नाना, दादा, ताई, हे जो बी योग्य उमेदवार देतील तो उमेदवार विजय होईल.
पक्षाने काय तुमच्या गटामध्ये विकास कामं केलेले आहेत?
नानाच्या माध्यमातून, दादाच्या व ताईच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघामध्ये खूप विकास कामे झालेली आहे आणि आता पण काही कामे सुरू आहे. त्यामुळे 100% आमच्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचाही उमेदवार निवडून येईल.
कारण याच्या अगोदर बालेकिल्ला बोलले जात आहे तुमचा मतदारसंघ, फुलंब्री आणि जे सावंगी गट आहे तुमच्या, त्या भागामध्ये अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार झालेले आहेत, पण यावेळेस कल्याण काळे खासदार आहे, तरी वेगळी लढत होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, यावेळेस कल्याण काळे खासदार असले जरी ते आमच्या गटात येतात, परंतु यावेळेस आमचे सध्याचे जे आमदार आहे अनुराधाताई चव्हाण यांचं म्हणजे चांगली लढत झालेली आहे आणि ते निवडून आलेले आहे आणि त्यांचा पण प्रभाव आमच्या मतदारसंघात चांगला आहे. त्यामुळे यावेळेस भारतीय जनता पार्टीचाही उमेदवार निवडून येईल.
मुख्यमंत्र्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे, म्हणजे स्थानिक लेवलवर काही म्हणजे युती वगैरे काही राहणार नाही. त्यावेळी तिथं शिंदे शिवसेनेचे पण उमेदवार राहणार आहेत आणि अजितदादाचे पण उमेदवार उभे राहणार आहेत. त्यातून काय म्हणतील?
जरी असले तरी उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचाही विजय होईल, कारण आमच्या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचं आणि अजितदादाच्या यांचं काही वर्चस्व नाही नसल्यामुळे ही सरळ लढत काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये होईल आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होईल.
कारण तो तुमच्या गटामध्ये महाविकास आघाडी कल्याण काळे आपल्या पणाला लावणार आहे, त्यांची लढत जी आहे ती वेगळी होणार आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, असं काही वाटत नाही.
बरं, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे गटामध्ये?
आता जे पक्ष उमेदवार देईल तो आमच्या मनातला उमेदवार राहील, कारण पक्षाच्या पुढे आम्ही काही बोलू शकत नाही. नाना, दादा, ताई जे करतील ते योग्य करतील.
असं एक काम सांगा ज्यांनी मोठं काम जे तुम्ही केलेलं आहे तुमच्या उमेदवारांनी किंवा तुमच्या पार्टीने केलेलं आहे,
कोण पक्षाने केलं तुमच्या गटामध्ये?
मोठं
एखादं काम सांगा त्याला.
एखादं काम म्हणजे आता रस्त्याचे काम झालेले आहे भरपूर. सिमेंट रस्ते असतील, आमच्या गावामध्ये डेनिज लाईन, ईदगाला बसवलेले गट्टू, असे बरेच विकास कामे झालेले आहे. नायगाव गणोरी रस्ता.
तुमचं नाव?
माझं नाव भारत अशोक कुसे, मी सोशल मीडिया तालुका प्रमुख, भारतीय जनता पार्टी.
हो, काय सांगणार? आता तुम्ही जे बोलत होते का जे तुमच्या मनातला उमेदवार, तुमच्या मित्राचं तुम्ही नाव घेतलं, बरं, अनेक उमेदवार मैदानात राहणार आहे, बलाढ्य उमेदवार, पैशावाले उमेदवार राहणार आहे, पण यावेळेस लढत कशी असणार तुमच्या गणामध्ये?
पैसेवाले उमेदवाराला लोकांनी बाहेरून जर एखादा उमेदवार आला त्याला पक्षाने तिकीट नाही द्यायला पाहिजे, पक्षाने स्थानिकचा उमेदवार द्यायला पाहिजे, हे आमचे पहिले म्हणणं आहे.
आणि जे पहिले जे ZP panchayat समिती उमेदवार होते आमच्याकडं, त्यांना काही आमच्याकडे एक पण बोर्ड लावलेलं नाही का आम्ही हे विकास कामं केले म्हणून. तर आमची इच्छा आहे काय की आमच्या भागात एक तरुण तडफदार उमेदवार आहे पक्षाकडून इच्छुक ओबीसीतून पूनम भाऊ चव्हाण म्हणून, यायला जर उमेदवारी भेटली तर आम्ही न पक्ष पाहता ना काही जात पाहता पूनम भाऊचं काम एकजुटीने करू आणि गुलाल अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही यावेळेस.
आताच निवडून आलेल्या तुमच्या फुलंब्री मतदारसंघाचे जे आमदार आहे अनुराधा चव्हाण, त्यांनी येऊन एक वर्ष होत गेलं, काय विकास कामं केलं?
आमच्या गावात ताईला निवडून यायला एक वर्ष झाले या समजा. आमच्या जटवाडा बूथवर तर आज लाख भाजपला काही दिल्लीत राहायची नाही, आम्ही जटवाडा बूथचेच आहे. आणि ह्यावेळेस ताईला जटवाडाकरांनी फार लीड दिलेला आहे भाजपला. त्या अनुषंगाने ताईंना आमच्या गावात एक 8 ते 10 रोज झाले एक ड्रेनेज लाईनचे उद्घाटन, एक समाज मंदिरचे उद्घाटन, हे दोन कामाचे उद्घाटन झाले आणि ड्रेनेज लाईनचं काम त्याच्यात चालू झालेलं आहे.
कंधार काळे पूर्ण ताकदीशी उतरणार आहे आता, काय म्हणतात?
नाही, उतरले बी आणि काही बी झालं तर आम्ही जरा पक्षाने जरा आमच्या जवळचा उमेदवार दिला तर आम्ही योग्य पर्यायाने निवडून आणू.
आपलं नाव?
माझं नाव आयुब पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य जटवाडा.
जिल्ह्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे? जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. आता सध्याला जे वातावरण आहे, आता उद्धव ठाकरे रस्त्यावर निघालेले आहे, अनेक दिवसापासून घरामध्ये होते असा लोकांचा आरोप आहे. पण उद्धव ठाकरे जे रस्त्यावर आले ते शेतकऱ्याला काय फायदा होणार?
उद्धव ठाकरे ज्या अर्थाने रस्त्यावर उतरले, त्यांच्या आधी महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला मदत घोषणा केलेली आहे आणि ती काही कारणामुळं लेट होते, तर ती आता मदत देणे चालू झालेलं आहे.
तर तुम्हाला वाटत नाही का 10 वर्षानंतर निवडणूक होत आहे?
10 वर्षानंतर निवडणूक काही कारण होते त्याला, तर ते आता निवडणूक जाहीर केलेली आहे त्यांनी.
तर आता कोणत्या पक्षाची सत्ता येईल, जिल्हा परिषद, नगर परिषद असं तुम्हाला वाटतं?
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जे वातावरण होतं ते वातावरण आजही कायम आहे. त्यानुसार भाजप महायुतीचं या जिल्हा परिषदामध्ये वर्चस्व राहील.
आपलं नाव?
नवनाथ शेटे.
सरपंच.